आज गुलाल किती दिवसातून?
खूप दिवसानंतर आम्हाला गुलाल यश भेटलं आहे. तसं आमचं वासरू जरा अंधारात होतं, त्याच्यामुळे आम्हाला पहिरं कोण देत नव्हतं.
हा.
कोरेगावच्या मैदानात आम्ही गाडी अशी पळवली ही, त्याच्यावर ठरवलं आज ही पळवायची गाडी 7 तारखेला.
आज ठरवली.
हो, आज काय फायनलला राहिली गाडी.
मैदानात आल्यावर आज काय डोक्यात असे विचार चालू होते की की आज आम्ही असं काहीतरी होऊ शकतं, असं काही कल्पना आलेली का?
नाही, आम्ही गटाची गॅरंटी होतीच.
गटाची गॅरंटी होती आम्हाला.
हा.
सेमीला वाटलं होतं की आपलं 1-2 नंबरला उतरेल, 2-3 नंबरला उतरेल.
हम्म. हम्म.
झाल्या सेमी 1 मध्ये गाडी आली 2 नंबर तासावर, तिकडून आपले सेमी पास झाला.
सेमी
याचं नाव काय आणि हा कोणत्या खांदी चांगला पळतो आणि आज कोणत्या खांदी पळाला?
नाही, ह्याचं नाव शंकर, हो बीडचा आहे, पारगाव बीड.
हम्म. हा. कोणत्या नावानं ओळखलं जातं याला?
याला शंकर म्हणूनच ओळखते.
हा. कोणत्या
दोन्ही खांदी पब्लिकचा भिताड.
दोन्ही खांदे पब्लिकचा बिचार आहे, पण मेन खांदा आदतला उजवीने पळवतो आज
हम्म. हा.
आदतमध्ये
आदतमध्ये.
लहानपणापासून तुमच्याकडे आहे का?
हो, लहानपणापासून.
त्यामुळेच आत्ता जेव्हा मी बघितलं, तुम्ही जेव्हा इथे आलेला, बैलापाशी आलेला, त्यावेळेस तुमच्या डोळ्यातून आनंद अश्रू येत होते.
हा,
याच्यावरून मला कळालं की ह्या नक्कीच घरचा असणार आहे आणि तुम्हाला त्याचा खूप आनंद झालेला आहे, दिसून येत होतं.
खूप आनंद झाला. आणि आज वासरानं पहिल्यांदा डावीनं पळून फायनलला राहिले वासर.
काय त्याच्या मागे? हम्म. हम्म.
पहिल्यांदा डावीनं झोपलेलं, पहिल्यांदा डावीनं पळून फायनलला राहिले.
हम्म. आता विजय जेव्हा भेटतो त्यावेळेस सगळे जवळ येतात, पण यामागचे कष्ट काय होते तो तुम्ही काय सांगाल?
कष्ट भरपूर आमच्या सगळ्या मित्रपरिवारांचं कष्ट आहे भरपूर.
हा. हा.
रोहित ड्रायव्हर म्हणा, बीडचे आमचे गणेश जमदाडे, अशोक दादा, सचिन ड्रायव्हर पारगावचं रणित मशीन आहे, ती जरा काही कारणास्तव नाही ते आलं, पण ती प्रत्येक मैदानात येते.
हा. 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 हम्म. हम्म.
अजून ती चिखलीचे अभिदादा, सर्व मित्रपरिवार असतात.
हम्म. हम्म.
मागच्या सीझनला 2 गोलाल घेतली ती, आता ह्या सीझनचा पहिला गोलाल.
हा. पहिलाच गुलाल. आणि आता हा गुलाल गुलाल बैलगाडी क्षेत्रात किती महत्वाचा आहे आणि आज तुम्हाला त्याचं महत्व पण कळालं असेल किती महत्वाचा आहे ते गुलाल, किती महत्वाचा आहे आणि का महत्वाचा आहे तो?
हो,
आम्ही गुलालात राहून सुद्धा आम्हाला 60-60 हजार रुपये वायदे मागितले.
हम्म.
मग वासरांना आज दाखवलं करून की मी काय करू शकतो ते.
हम्म. म्हणजे वायदीच.
वायदीशिवाय काय चालन झालंय आता, पैशाचा खेळ झाला सगळा क्षेत्रात.
हा. पैशाचा.
सगळी मोठी म्हणजे ते आमचा बैल आहे, प्रेक्षकांचा बैल आहे, पण असं पैऱ्याला कोण देतच नाही.
हा.
मग गरिबांनी तरी कुठं राहायचं?
आज याच्या आज याच्यावर कोण पळाला म्हणला?
आज तो पिंपरीचा स्वामी म्हणून कोंड आहे, दुसराच आहे,
स्वामी.
हम्म.
तो पळाला.
हे नियोजन कधी केलेलं तुम्ही?
हे कोरेगावात असंच आपलं आमच्या ड्रायव्हरनं, रोहित ड्रायव्हरनं गाडी आणली वासराची, आणि ड्रायव्हर म्हणला ह्याच्यावर आपण हाणून बघू कोरेगावात.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यावर आम्ही तिथे एक फेरा पळलो, तिथं मार खाल्ला गाडीनं.
हम्म.
ती 7 तारखेला दुसऱ्या बैलाला म्हणलो अंगापुराला पळावा.
गुलाल तर रेडी आहे आता. आता फायनलची काय तयारी असणार आहे?
फायनलला आता काय असं सकाळी उठलं तसंच
दाखवू की सगळ्यासनी.
हा.
काय काय करू शकतो ते दाखवणार की.
हां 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 चालतंय चालतंय. तुम्हाला तुमचा असा कॉन्फिडन्स तुम्हाला आज कुणी दिला तर याने दिला आणि हा कॉन्फिडन्स तुमचा असा शेवटपर्यंत राहणार आहे अशी पण माझी अपेक्षा आहे. तुम्हाला फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा आणि आज तुम्ही गुलालाचे पण मानकरी झालात त्याबद्दल पण खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.